हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा सगळे बरे आहात का? तर आज आपला स्पेशल नाश्ता घरी बनवलेला, एकदम मस्त टेस्टी आणि मस्त. तर बघा, आपला चहा पण बनवून झाला आहे आणि किचन दाखवते तुम्हाला. लय घाण केलं मी आज, कारण मला खायचे होते बटाटे भजे खायचे होते. तर बटाटे भजे खायला बाहेर बाहेर तर भेटतात, पण मी नाही आणत बाहेरच्या, त्याच्यामुळं मी काय आणले नाही बटाटे भजे बाहेरून आणि मी घरीच बनवले. तर आपला चहा पण बनवून झाला. तर आजचा ब्लॉग कसा वाटतो कसा नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज मी बघा चष्मा नाही लावला, चष्मा लावून चांगले दिसते का बिना चष्मे चांगले दिसते हे पण कमेंट करून सांगा. का बऱ्याच जणांना वाटतं चष्मा चांगला दिसतो, बऱ्याच जणांना वाटतं चष्मा चांगला दिसत नाही, पण काय करणार, नंबरचा आहे ना, तर लावावा लागतो, गरजेचं आहे. पण मी किचनमध्ये असले ना कधी कधी लावत नाही, कारण तेल उडतं ना, तर मग लावत नाही. तर चला आपण आता तुम्हाला दाखवते. हे बघा किचन माझं किती घाण केलं मी आज. इथं याच्यात बनवली मी भजे बनवले आणि इथं चहा बनवून घेतला. आता मी हे नाश्ता झाल्यानंतर हे पूर्ण साफ करणार आहे. तर आपण आता चहा काढून घेऊया. तर आता आम्ही दोघीच जणी आहे, मुलगी आणि मी, चहा प्यायला. तर त्याच्यामुळे मी आज घरी होते, सुट्टी घेतली मी. सुट्टी म्हणजे 4-5 दिवस सुट्टीची मला तशी. तर आपला चहा बघू शकता, मस्त असा घट्ट बनवला एकदम. आणि आज दुधाचा चहा पिते, काळा चहा नाही आहे, नाही तर मी कधी कधी काळा चहा पिते. तर आज माझं किचन खूपच घाण झालं आणि नाश्ता केल्यानंतर मी पूर्ण किचन साफ करणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघत राहा आणि कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजचा आपला ब्लॉग फक्त घरातला असणार आहे, कारण मी आज घरी आहे ना त्या हिशोबाने. तर बघा आपला चहा मस्त असा बघा. तर इथं मुलीचा चहा आहे, हा मुलीचा आहे आणि हा माझा आहे. तर चला, तर बाहेर बघा, इथं माझा डॉगी झोपला आहे. हा बघा डॉगी झोपला आहे. झोपला का रे तू ऑगी? इथं माझं नवीन ड्रेस घेतलेले, हे मला फिटिंग करायचे आहे. 3 ड्रेस घेतले मी तिथं, ते पण दाखवते तुम्हाला आणि कसे घेतले ते पण सांगते तुम्हाला. तर बघा आपला हा नाश्ता आहे आजचा, कसं वाटतो तुम्हाला? हा पूर्ण नाश्ता आहे आपला. आणि ही चटणी मी घरी बनवली बघा, आता तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये टाकलंच कशी बनवली आहे. हे आपले फक्त कांदा लसूण जो असतो तो कांदा लसूण मसाला घेतला आणि आपली जे आपण भजे तळतो त्याचं भजे तळतो ना त्या हिशोबाने, तर भज्याचं जे पीठ उरतं ना आपलं पातळवालं, त्याची शेव बनवून टाकलेली मी याच्यामध्ये. तर तो तो व्हिडिओ टाकलाच आहे मी, तो पण व्हिडिओ बघा. आणि आजचा व्हिडिओ घरचाच आहे. तर घरी बघा, साफसफाई तर झाली आहे घरी, पण कलर नाही मारून झाला आहे. तर कलर मारायला टाईमच नाही भेटला. आणि इथं वरचा रूम पण साफ झाला आहे. तर वरच्या रूमला काही इतकं काम नव्हतं आणि खाली कलर करायचा होता, पण खाली कलर करायलाच टाईम नाही भेटला, परत सुट्टीच नाही भेटली, त्याच्यामुळं कलर नाही केला. तर कोणाकोणाला बटाटे भजे आवडतात आणि चटणी, चटणी तर एकच नंबर झाली, तुम्ही बघू शकता चटणी. कांदा लसूण चटणी म्हणजे एकच नंबर. आणि मला कांदा लसूण चटणी कुठलंही आपण बोंबील, सुकट, मटण कुठलंही कालवण बनवतो त्याच्यामध्ये टाकला ना खूप टेस्ट येतो. आणि ते कसं तडका देतो ना आपण कालवणाला, त्यावेळेसच टाकायचा, तर त्याचा कलर पण खूप छान येतो. तर इथं बघा बाहेरचं दाखवते तुम्हाला. हा बाहेरचा एरिया आहे आपला. इथं लावला AC. तर AC आता बंद आहे, कारण आता सकाळचा टायमिंग आहे. आणि सगळ्यांना काय गुड मॉर्निंग, सॉरी सरले, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज मी घरी आहे, म्हणजे गाडी नाही आज मला जायला कामावर, म्हणून मी गेले नाही. तर आपली गाडी आमचे साहेब घेऊन गेले आहे. आज त्यांची गाडी घरीच आहे आणि माझी गाडी घेऊन गेले, त्याच्यामुळं मला काही चालायला नाही होत. चालायला म्हणजे मला चालायला नाही जमत, चालायचं लय कंटाळा येतो. आणि दुसरी गोष्ट ना, इथं रिक्षा पण नाही भेटत लवकर. रिक्षा म्हणजे भेटतात, पण मग जास्त लांब जाणार असेल तर भेटतं, नाही तर नाही भेटत. तर मग मी नाही गेले, म्हणलं जाऊ सकाळी तसं पण जेवण नव्हतं बनवायचं, तर उद्या जाऊ. तर परवापासून सुट्टी दिवाळीची, 2-3 दिवस बघू आता सुट्टी घेतल्यावर काय करायचं ते. चल, मुलगी येते आहे, बाहेर गेली मुलगी, ती आल्यावर मग नाश्ता करूया. तर आजचा नाश्ता कसा वाटला सगळ्यांना सांगा, खरं खरं सांगा कसा वाटला सगळ्यांना नाश्ता आजचा. बघा, इथं घेतले पाव घेतले आणि इथं आपली हिरवी मिरची घेतली, बघू शकता हिरवी मिरची आणि कांदा घेतला सोबत, कांदा कट नाही केला. तर बघा असे मस्त कांदा भजे, हे कांदा भजे पण, कांदा भजे बी काढायचे होते, पण मग आम्ही दोघीच खायला ना, तर संपणार नाही, नाही तर जास्त होणार ना, त्याच्यामुळं मी आज फक्त बटाटा भजे, बटाटा भजे सगळ्यांना आवडतात आणि कांदा भजे बी सगळ्यांना आवडतात. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना या नाश्ता करायला. कोणी कोणी नाश्ता केला, कोणी कोणी नाही केला. तर आज मी पूर्ण दिवस जेवढा ब्लॉग टाकणार तेवढा माझा घरचाच असणार आहे. ठीक आहे, ब्लॉग पूर्ण बघत राहा. तर आता मी जे दाखवले ड्रेस, ते ड्रेस पण मी काल घेतले होते. इथे एक शॉप आहे, पण एक नंबरच शॉप आहे. ते सीझनमध्येच भारी भारी माल येतो तिथं. आणि ते कितीमध्ये तुम्हाला पण असं म्हणजे यकीन नाही होणार का कितीला आहे काय आहे, मी ते दाखवते तुम्हाला. तर आता चला सध्या या सगळ्या नाश्ता करायला, तर मी नाश्ता करते.
चालूच नाही झालं.
झालं, दिसत नाही त्याच्यात. झालं यांचे फटाकडे चालू सकाळी. ए पुरी लय पाणी.
फोडू दे ना, सांगते.
अरे खेळत्या पण लय वरड लागत. बस का एवढा? एवढा बस का? तू वैभवी सांग बरं, तुला मला पाहिजे का थोडं नाश्ता?
काय? हा.
नाश्ता. हा. घे. चला आता यूट्यूब फॅमिली या नाश्ता करायला. मस्त आहे बघा, बटाटा भजे, हिरवी मिरची फ्राय आणि कांदा घेतला आणि पाव घेतले, सोबतच चटणी घेतली, चहा पण घेतला. तर या चहा प्यायला. चहा लय भारी झाला का? काढून घे ना. हां.
माझ्यासोबत.
कुठं? कशावर? इंस्टा?
हा, कॉल बिल करते मला.
कोण आहे?
कॉन्टेंट क्रिएटर आहे.
मग तिच्याबरोबर हे कर ना तू. हं? तिच्याबरोबर व्हिडिओ बनव ना तिच्या ब्लॉगमध्ये.
औरंगाबादला राहते.
तिथं नाही राहत का? मग हिंदी का बरं बोलते?
तिची मराठी आहे, ती आपल्यासारखीच आहे.
मग?
SC caste मधली आहे आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये अर्धे ख्रिश्चन लोक आहे आणि अर्धे जय भीम लोक आहे. सेम आहे आणि आपल्यासारखी गावठी बायका.
हां.
हा, आणि औरंगाबादलाच राहायला.
औरंगाबादला.
हम्म.
चला या बटाटा भजी खायला, सकाळचा नाश्ता. भारी, एकच नंबर. तू झोप आणि ती झोप.
काय म्हणत होता?
आता ना मी स्टॉल टाकते कांदा भजे, कांदा भजे, बटाटे भजे, चहा सोबत स्टॉल टाकणार आहे मी आता. हम्म? हम्म?
चटणी भारी.
इथे भेटतो का साकीनाक्याला असा?
चटणी भारी.
बटाटे भजी भेटते, कांदा भजे. तन्वी वडापाव बी बोरिंग झाला. पहिल्यासारखं नाही देत.
तो सुबह सुबह हम हो चुके हैं तैयार जॉगिंग करके पसीना बहाने के लिए.
ते जास्त गिऱ्हाईक वाढलं का त्यांना
जॉगिंग से आने के बाद ना मैं अपना इसके लिए आज मैं एक एप्पल काट लेती हूँ और उसमें से कीड़ा निकल.
बरोबर नाही देत.
ये तो अच्छा है कि मैंने इस कीड़े को देख लिया, वरना हम में से ना आधे से ज्यादा लोग एप्पल बिना काटे ऐसे ही खा लेते हैं. चलो फिर नाश्ता करने के बाद ना हम हमारे गन्ने में से बेडशीट हटाते हैं. अब देखो, ये जो मैट्रेस है ना, हम देने वाले हैं दीदी को. अब हम ये दीदी को मैट्रेस दे क्यों रहे हैं, ये आप लोगों को तो आने वाले ब्लॉग में पता चलेगा. और फिर हम हमारी गाड़ी को भरवाते हैं हवा और जाते हैं पेट्रोल पंप पेट्रोल भरवाने के लिए, क्योंकि जो पेट्रोल पंप है वो हमारे घर से 5 किलोमीटर की दूरी पर है. इसलिए गाड़ी की टंकी जो है वो फुल करके रखनी पड़ती है. और घर वापस आने के बाद फटाफट से नहा लेते हैं, क्योंकि अब हमें ट्रांजिशन शूट करना है. लड़कियां मुझसे इस बात से रिलेट कर पाएंगे कि 15 सेकंड की रील बनाने के लिए हम लड़कियां लिटरली आधा
भारी झाला ना चहा? हम्म? चहा भारी झाला ना? हम्म. हम्म. हे घे. झूम करून काय?
अरे बाबा, इतनी से बाहर निकला.
काय बडबड करते? साफ भी करते आणि बडबड भी करते. हा बघा, नाश्ता करून झोपलाय आरामशीर. अगे हे घे, हे घे जा. त्याला नाही खायचं. एक तिकडे झोपली आहे.
चला, आज लय काम आहे, सुट्टी आहे. सुट्टी असल्यावर लय आळस येतो. आज मला लय काम आहे, त्याच्यामुळं आता आज आंघोळ पण नाही केली. नाश्ता करून काम करते, बाहेर धुते, घर पुसते, भांडे घासते, किचन साफ करते. एवढं काम झाल्यावर मग
लड़कियों के लिए प्यार में टॉर्चर और अनरियलिस्टिक चलते फिरते उसे प्यार से किसका हवादार पूरा दिन सीधा खुश रही। उसने बोल दिया।
झालं ना? अजून एक आहे तिथं. अजून एक आहे. चला तर बाय. व्हिडिओ लय मोठा झाला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा.